श्री शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी गोखळीकरांचं शिस्तबद्ध आणि पारदर्शक आणि निर्विघ्नपणे संपन्न झालं. आजच्या या गोखळीकरांच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातील बरेचसे बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन उपस्थित झाले होते. उपस्थितांमध्ये आजच्या मैदानामध्ये जवळजवळ आठशे बत्तीस बैलगाडी मालकांनी या गोखळीकरांच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. गटाचे जवळजवळ या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये रेकॉर्ड ब्रेक फेरे झाले. चौऱ्याऐंशी फेऱ्याचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं गोखळीकरांचं. त्याच्यानंतर आजच्या मैदानामध्ये जवळजवळ नऊ सेमी पळून आले. बक्षिस होती बॅनरवरती सात, परंतु गाडी मालकांचा विचार केला आणि आयोजक कमिटीने अजून दोन बक्षिसामध्ये वाढ केली. त्याचबरोबर आणि आता एक फायनलचा फेरा पळून आला आणि प्रथमतः या ठिकाणी आजच्या मैदानासाठी मोलाचं सहकार्य लाभलं, कारण चौऱ्याऐंशी फेऱ्याचं मैदान आणि उजेडात फायनल संपन्न करणं हे सोपं नाही. आपण बाहेरची सुद्धा मैदानं पाहतोय. मोलाचं सहकार्य लाभलं. झेंडा पंच आसिफ मुलानी वडगावकर, सलीम मुलानी तोंडोलीकर आणि त्यांच्यासोबत दोन सहकारी मित्र त्यांना होते, राजूभाऊ आणि गजूभाऊ. त्यांचा सुद्धा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि त्याच्याही पेक्षा मोलाचं सहकार्य लाभलं ते अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि फलटण तालुका आपलं सुद्धा समस्त ग्रामस्थ मंडळ गोखळी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि यानंतर आता पंचांनी दिल्यानुसार निकाल जाहीर केला जातोय. श्री सद्गुरू शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी यल्लमा प्रसन्न जानवान प्रसन्न गोखळी सोनार सिद्ध प्रसन्न रेडेबंधू कासलिंग बर्गे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता, दोघांनी संगनमत कर केला आणि एक गाडी फायनलला पाहिली. सुंदर अशी गाडी पाहिली मारुती बर्वे यांच्या या ठिकाणी बलमा पाला, जुला गोपेकरांचा थैमान पाहिला आणि जी गाडी पाहिली नाही साव्याबा पळस मंडळकरांचा आदत किंग माऊली आणि शौर्य दैवत शेठ गोयकर लोणंद, त्याचबरोबर शरद शेठ गोयकर लोणंद यांच्या ठिकाणी सुंदर बलमा थैमान माऊली आणि सुंदर आजच्या शांतीदास केसरी भव्य आणि दिव्य अशा गोखळीकरांच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी.
आजच्या या शांतीदास केसरी भव्य आणि दिव्य अशा गोखळीकरांच्या मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जयमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी तायमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांच्या या ठिकाणी बावऱ्याच्या तालमीतला बारका या ठिकाणी छोटा बावऱ्या पाहिला आणि ते तुला ऋतिक शेठ दगडे पाटील निंबूर, प्रशांत भैया रिटे करंजेपूल, बाजीराव फॅन्स क्लब करंजेपूल यांचा सुंदर पाला. सुंदर आणि छोटा बावऱ्या आजच्या शांतीदास केसरी भव्य आणि दिव्य अशा दुसऱ्या पर्वातील आठ नंबरची मानकरी.
आजच्या या गोखळीकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी मोसमा महाराज प्रसन्न तुषार हरिभाऊ गायके गाणेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली गणेश ड्रायव्हर शिरसवडी, शिरसवडीकरांचा अजून सुद्धा नाव चालवतोय असा शिरसवडीकरांचा चंदरपाला आणि ते तुला भैया मधले ऋषी मधले वाटार निंबाळकरांचा माऊली पाला. माऊली आणि चंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील सात नंबरचे मानकरी ठरले.
गोखळीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी. तास क्रमांक नऊ वरती धावलेली गाडी लाला सोपाटळे धर्मपुरी आणि बादशाह ग्रुप दुधेबावी मोन्या ड्रायव्हर दुधेबावी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्या सेमी पाच मध्ये या ठिकाणी सामना झाला होता आणि संगनमत करून एकच गाडी पाहिली. फायनलला जी गाडी पाहिली ती गाडी आहे अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर यांचा या ठिकाणी छोटा बावऱ्या पाला आणि त्याच्या जोडीला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पाला. आणि जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे बादशाह ग्रुप दुधेबावी मोन्या ड्रायव्हर यांचा या ठिकाणी भंगार आणि ते तुला सोयरा विनोदाप्पा लिंबोरे शांताराम नाना गोळे नारायणपूर यांचा बाजीराव बाजीराव भुंगा सुंदर आणि बावऱ्या आजच्या भव्य दिव्य अशा शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील सहा नंबरचे मानकरी.
गोखळीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न योगेश सेठ शिंदे मालवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सानवी किरण भांडवलकर सासवड यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड सोन्या पाला आणि त्याच्या जोडीला कन्हैया फॅन्स क्लब माळवाडी लाटे बारामतीकरांचा कन्हैया पाला. सुंदर अशी गाडी कन्हैया आणि सोन्याची आजच्या भव्य दिव्य अशा शांतीदास केसरी दुसऱ्या पर्वातील पाच नंबरची मानकरी ठरली.
गोखळीकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी पिरसाहेब प्रसन्न पिंटू सेठ मुडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच केरवा शेठ मोडक वडकी, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, नाना गौड तडोली यांचा या ठिकाणी हिंद केसरी कॉकटेल पाला आणि तेथुला वेदिका वेदांत बापूराव मेरगाव पारवडी, सचिन धवडे, स्वप्नील सनस, मयूर सनस, उदयराजी कदम यांचा आदत किंग शंभू पाला. शंभू आणि कॉकटेल आजच्या भव्य दिव्य अशा शांतीदास केसरी दुसऱ्या पर्वातील चार नंबरचे मानकरी ठरले.
गोखळीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्री खरानाथ प्रसन्न धनंजय रायते अजय डांगे गुरसाळे वाघेरी शंकर हरण्या ग्रुप गुरसाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सौभाग्यवती स्वातीताई सतीश शेठ जगताप सासवड बलमा ग्रुप तडवळे यांचा आदत किंग देवा पाला आणि तेथुला मदने साहेब सोनगाव बारामती यांचा फायर पाला. फायर आणि देवा आजच्या शांतीदास केसरी दुसऱ्या पर्वातील तीन नंबरची मानकरी ठरले.
शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी एकविरा प्रसन्न महाराष्ट्र केसरी पहलवान सोन्या ड्रायव्हर रामूसवाडी, पहलवान कुमार चव्हाण रामूसवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. हिंद केसरी सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी, कुमार शेठ चव्हाण रामोसवाडी, हॉटेल गायत्री शिंदेवाडी यांचा एके फोर्टी सेवन ससा पाला आणि त्यातला ईश्वरी प्रमोद आठवळे बाया ग्रुप खांडस खांडसकरांचं रन मशीन बाया पाला. बाया आणि सशा आजच्या भव्य आणि दिव्य अशा शांतीदास केसरी गोकळीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
सद्गुरू श्री शांतीदास महाराज केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आणि आजच्या या गोकळीकरांच्या मैदानातील शांतीदास केसरी किताबाचा मान पटकवला आणि एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण, जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर आणि डोळ्याचं पारणं पिटणारी गाडी पाहिली. आठव्या सेमीत पाहिला, परत खाली गेला, झोपताना सुटून गेला, परत उशिरा या ठिकाणी खाली गेला आणि येऊन या ठिकाणी एक नंबर केला. अशी सुंदर अशी गाडी पाहिली. जय अभिजित भैया पवार फलटण, कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाला आणि त्यातून हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी माळशिरसकरांचा सचिन पाला. सचिन आणि सर्जा नातेपुतेकरांचा सचिन पाला. सुंदर अशी गाडी सचिन आणि सर्जाची आजच्या भव्य आणि दिव्य अशा शांतीदास केसरी गोकळीकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली.